परदेशात राहणाऱ्या महाराष्ट्रीयन नागरिकांनी उत्साहात महाराष्ट्र दिन साजरा केला. स्वीडनमधील गोथेनबर्ग येथे राहणाऱ्या महाराष्ट्रीयन नागरिकांनी महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा केला. महाराष्ट्र मंडळ गोथेनबर्गतर्फे स्वीडनमध्येही महाराष्ट्रीयन संस्कृती जपल्या जात आहे. महाराष्ट्र दिनी गोथेनबर्ग परिसरातील महाराष्ट्रीयन नागरिक एका ठिकाणी जमले होते. एकत्र येऊन झेंडावंदन करून राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीताचे गायन त्यांनी केले. यावेळी सामूहिक खेळ व मिठाई वाटप करून महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. नागपूर येथील शुभम चौधरी, नांदेडमधील विशाल कदम, कुंभोज येथील विनायक लटके, सातारा येथील सागर नांगरे, पुणे येथील विवेक डोईफोडे आदींनी या महाराष्ट्र दिनाचे आयोजन केले होते.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
वरदा कृष्ण कोयना भद्रा एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमथडीच्या तटानाया, हिमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी. तुझी मोळी गडगडणाऱ्या नभा, तुझी मोळी गडगडणाऱ्या नभा. अस्माना.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त V I P lodging. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile एक्क्याण्णव सेहेचाळीस बासष्ट एकसष्ट सत्याहत्तर आणि त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव सत्तावन्न बावीस.